Gauri's_kitchen_27 आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे दिवाळी स्पेशल मऊ लुसलुशीत करंजी. अर्धा किलो मैदा चाळून घ्या, त्यामध्ये थोडंसं मीठ टाका. एक वाटी तूप चांगलं कडवून घ्या आणि ते त्या पिठामध्ये चांगलं एकसारखं उलटण्याने हलवून मिक्स करा. उलटण्याने चांगलं हलवून झालं की चांगलं एकसारखं हाताने मळून घ्या. अशा प्रकारे पिठाचा मुटका होऊन द्या. असा मुटका झाला म्हणजे आपलं मोहन व्यवस्थित झालेलं आहे. एक वाटी गार दूध टाका आणि चांगलं एकसारखं मळून घ्या. आता थोडंसं पाणी टाकून चांगलं घट्ट असं मळून घ्या. अशा प्रकारे एकसारखं एकजीव करून घट्ट असं मळून घ्या. अशा प्रकारे हा आपला मळून झालेला गोळा पंधरा ते वीस मिनिटं तसाच झाकून ठेवा. तीन वाटी खोबरं, तीन वाटी पिठी साखर आणि वेलची पावडर बारीक करून अशा प्रकारे ते सारण तयार करा. अशा छोट्या छोट्या त्या पिठाच्या मैद्याच्या गोळ्या करून अशा प्रकारे लाटीमध्ये सारण भरा. सारण भरून झालं की एकसारखं असं लाटीला दाबून घ्या. त्यानंतर फिरकीच्या साहाय्याने एकसारख्या अशा करंजीचे काप करून घ्या. अशा प्रकारे एकसारख्या करंज्या करून घ्या. आता तेल तापलेलं आहे आणि आपण मध्यम गॅसवर एकसारख्या करंज्या तळून घेऊयात. करंज्या जास्त लालसर भाजू नये. अशा पद्धतीने एकसारख्या करंज्या तळून घ्या. माझ्या जर रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर मला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.